ही अशा प्रकारची कटिंग जे तुम्ही बघताय ना आता इकडे, तर ते युजली आपण फॉरेन बिरेनच्या व्हिडिओज वगैरेमध्ये बघतो, पण हे आपल्या इकडे मालवणमध्येही फिले पीसेस केले जातात, त्यासाठी हा व्हिडिओ आपण केलेला आहे. येस, तर नमस्कार मंडळी, कशा आहात, बरे आहात ना? माझं नाव क्षितिज चुनारी आणि स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवर. मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवर आपण गेल्या एक वर्षापासून माशांशी संबंधित बरेचसे असे व्हिडिओज टाकलेले आहेत आणि माशांच्या व्हिडिओजसोबत आपण इतरही आपल्या गावातलं राहणीमान कसं आहे किंवा माझ्या आयुष्यातलं फेरफटका म्हणा किंवा एक बेसिकली kokan त राहणाऱ्या व्यक्तीचं आयुष्य कसं असतं किंवा जवळपास काय काय घडतं आहे हे सगळं आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्याद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. हे करत करत साधारण आता एक वर्षाहून जरा जास्त झालं. गेल्या ऑक्टोबर 26ला आपल्या चॅनलला एक वर्ष झाला आणि एक वर्ष झाल्या झाल्याच आपले 5000 सबस्क्रायबर्सही पूर्ण झाले. आज नोव्हेंबर 16 आहे आणि आपले 5200च्या वर सबस्क्रायबर्स झालेले आहेत. सबस्क्रायबर्स न बोलता आपण हा एक आपला परिवार जमलेला आहे असंही म्हणू शकतो. तर त्यासाठी तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. तर आजचा जो व्हिडिओ आहे ना, तो काही दिवसांपूर्वी मी फिश मार्केटचा एक व्हिडिओ टाकला होता आणि त्या कमेंट बॉक्समध्ये आपले एक सबस्क्रायबर ज्यांनी सांगितलं होतं की दादा जिताडा किंवा चणक ह्या माशाची Fosh cutting त्यांना बघायची आहे. तर जिताडा माशासंबंधित काही माहिती तुम्हाला मी अगोदर देतो. जिताडा मासा आहे ना, ह्याला बऱ्याच नावाने ओळखलं जातं. कुडाळच्या पुढे जर गोव्यापर्यंत तुम्ही गेलात ना, तर त्या भागामध्ये या माशाला चणक किंवा चोणक असं म्हटलं जातं. मग काही लोक ह्याला बारामुंडी असंही म्हणतात की जे बेट फिशिंग करतात किंवा फिशिंग जे करतात ना, त्यांच्यामध्ये बारामुंडी ह्या नावाने हा मासा प्रसिद्ध आहे. आता या माशाचे काही वैशिष्ट्य आहे जे मी तुम्हाला सांगतो की हा मासा गोड्या पाण्यात आणि समुद्रात दोन्ही ठिकाणी आढळणारा असा एक मासा आहे. खाण्यासाठी अतिशय सुंदर मऊ मांस असलेला हा मासा आहे. ह्याला फिलेट पण केलं जातं, म्हणजे ह्याच्यामध्ये जो काटा असतो ना तो फक्त मध्ये असा एक काटा असतो, त्यामुळे फिलेट आपण म्हणतो ना की स्लाइस करून पूर्ण आडवा असा स्लाइस करून त्याचा पूर्ण असं बोनलेस पीस असे काढले जातात आणि ते फ्राय केले जातात. चला तर मग आपला जिताडा जो आहे तो फ्रीजमधनं बाहेर काढलेला आहे, तो आता घेऊया, गाडीत बसूया आणि निघूया मालवणला. येस, तर आपण आलेलो आहोत मालवण फिश मार्केटला. आज सोमवार आहे, तर मला वाटलं नव्हतं जास्त गर्दी असणार, पण बऱ्यापैकी गर्दी दिसते आज. तर आपल्याला तर जास्त काही काम नाही आहे, आपल्याला फक्त फिश कट करून निघायचं आहे. चला, आज बऱ्यापैकी गर्दी आहे सोमवार असून पण, कारण आता टुरिस्ट सीझन चालू झाला ना, तर पर्यटक बऱ्याच प्रमाणात आहेत इथे.
जबरदस्त. आपण हेमंत दादाकडे आलो आहे आणि हेमंत दादाकडे एक मस्त असा मोडूसा कट होतोय, दाखवतो तुम्हाला. ह्या मासाला ना मोडूसा म्हणतात. अतिशय चविष्ट मासा हा पण, मोठे असे तुकडे पडतात ह्याचेही आणि मस्त वाटतं खायला हा पण. आता आपण पण एक सुरमई इकडे मगाशी घेतली, कारण चांगली फ्रेश मिळाली तर आपल्याला हॉटेलला लागणारच होती, तर सुरमई आपण घेतली आणि तो आपला जिताडा तिकडे आहे जो आता आपण क्लीन करून घेणार आहोत. तर तुमच्यापैकी बऱ्याच लोकांचा एक प्रश्न असतो की फिश कटिंगसाठी किंवा मासे साफ करण्यासाठी ना किती पैसे घेतात. तर जवळपास एक अंदाज सांगतो, हेमंत दादाचा अंदाज आहे किंवा आजूबाजूचा जे ज्यांच्याकडे आपण नेहमी कटिंग करतो तर ते किलोला 30 रुपये घेतात. म्हणजे जर तुमची 5 किलोची सुरमई असली तर साधारण 150 रुपये घेतले जाणार. आणि समजा मोठा एकदम जास्त मासा असेल म्हणजे जवळपास 30 रुपये पर किलोचा हा हिशोब असतो त्यांचा. तरी मोठा मासा असला किंवा जास्त कठीण असला कट करायला तर 40 रुपये घेतले जातात. कधीतरी खूप जास्त छोटे असले तर 20-25 केले जातात. पण 30 रुपयाचा हा जवळपास हिशोब असतो जो हेमंत दादाकडे आता आपली बरीच वर्ष आपण कट करतोय, तर हेमंत दादाकडे 30 रुपये पर किलो या जवळपासचा हिशोब असतो फिश साफ करून देण्याचा. तर आता हेमंत दादांनी सांगितलं मस्त चांगला मासा आहे ते का म्हणून त्याच सांगताय. तर हेमंत दादा म्हणाला की ह्याला जो आपला जी जिताडा आहे त्याला फिले कट करूया, नाहीतर बाकी सगळे नॉर्मलच पीसेस करतात. बोला फिले कट कर, कारण सहसा कोणी फिले कट करत नाही. मस्तपैकी असे बोनलेस पीसेस निघणार आहे. मस्त आता आपला जिताडा किंवा चणक किंवा बारामुंडी हा मासा आता इथे आहे, ह्याला आता फिले मारणार आहे. आणि नेमकं फिले म्हणजे काय, मगाचपासून मी तुम्हाला सांगतोय ना की या माशाला फिले पण करतात, कारण ह्याच्यामध्ये काटे कमी असतात. तर तो फिले कशाप्रमाणे मारणार ते आता आज आपण बघूया. ह्याला पण ना खवलं बऱ्या प्रमाणात असतात, तर ते अगोदर खवलं काढली जाणार, पाका आधी कट करून खवलं काढणार आणि मग त्याच्यानंतर त्याला फिले करणार. बघा जी खवलं मगाशी सांगितली ना खूप जास्त असतात, साईज बघा खवलांची काय आहे ती, आणि करकरीत आवाज येतोय. आता ही खवलं जर हा ब्रश नसेल ना तर नॉर्मल सुरीने काढणं म्हणजे कठीण आहे, अशक्य नाही आहे पण कठीण आहे. मी जे अनुभवलेलं आहे ते तुम्हाला सांगतो की शक्यतो नदी खाडीतले जे मासे असतात ना त्यांना खवलं जास्त असतात. आता ह्याच्यासोबत आपण काळुंद्रीचा पण व्हिडिओ जो टाकला होता तर काळुंद्रीला पण ना खवलं जास्त प्रमाणात असतात. आता हा जिताडा आहे, ह्याला पण जबरदस्त अशी खवलं आहेत. खवलं काढून झालेली आहेत. आता ह्याला अशी आडवी स्लाइस करून फिले केले जाणार. आता अगोदर डोकं काढतायत की नंतर काढतायत ते बघूया. मी पण ना जिताडा किंवा बारामुंडी किंवा चणक किंवा खजुरी हा एकच मासा आहे, नावं भरपूर आहेत. हा डोकं आधी काढला जाणार आणि मग त्याला फिले केला जाणार. बघा क्या बात आहे.
आता हे डोकं वेगळं केल्यावर ना आतलं सगळं आहे ते क्लीन केलं जाणार अगोदर.
गिऱ्हाईक त्याचं गाव सोडूनच दिले खाऊ का नाही. जंगली दोन तीनदा ह्या केले तर काय खाऊ का
हे बघा, आता ना ह्याच्यामध्ये मध्ये फक्त एक काटा आहे, बाकी आजूबाजूला काटा नाही आहे. मस्त मऊ असा मांस असतो, त्याला आता काटा सोडून फिले केला जाणार. फिले म्हणजे बोनलेस एक स्लाइस काढले जाणार दोन्ही बाजूचे. हे बघा, आता हे करण्यासाठी ना ही जी सुरी आहे ही अतिशय धारदार सुरी पाहिजे, नाहीतर मग तो एवढा सोप्या रीते ना त्या मासामध्ये एकदम परफेक्ट स्लाइस असं होणार नाही, कुठे ना कुठे तो अडकणार. बघा क्या बात आहे. हेमदादानी बाजूला मोरीचे तुकडे बघा काय पाडले, मस्त दिसायलाच एवढे मस्त दिसत आहेत ना ते बर्फीचे तुकडे. हे बघा, हे अशा प्रकारे फिले केलं जातं. म्हणजे डाव्या हातामध्ये जी त्यांच्याकडे वर हाताची तुकडी आली आहे ना ती पूर्ण बोनलेस पीस आहे, त्याला एकही काटा नसणार आहे, फुल बोनलेस.
पिल्पाची राणी कोवळी येवली कोवळी पिल्पाची.
हे बघा क्या बात आहे, मस्त. मधले काटे जे आलेले आहेत ना ते पण काढणार एकदम. क्या बात आहे. तर हा जो इकडे पीस आहे ना हा पूर्ण बोनलेस पीस आहे. आता दुसऱ्या बाजूला जो राहिला होता मासा त्यालाही तशाच प्रकारे फिले केले जाणार, पण आता ना ते करणं जरा कठीण आहे, कारण त्या बाजूला ना आता काही बेस राहिला नाही, कारण त्या बाजूची तुकडी बाजूला पाडलेली आहे. मस्त.
मस्त असे आता दोन्ही बाजूचे ना फिले पीसेस निघालेले आहेत. या बाजूचा एक, या बाजूचा एक. जबरदस्त, मस्त. मधला काटेरी भाग आहे ना तो आता हेमंत दादा कट करेल, तोपर्यंत वहिनी इकडे फिले पीसेसचे ना असे आता उभे तुकडे पाडून घेणार. काय वाटतं यार, बोनलेस मासा ऐकायलाच भारी वाटतं, बोनलेस मासा. हे बघा, तर ही अशा प्रकारची कटिंग जे तुम्ही बघताय ना आता इकडे, तर ते युजली आपण फॉरेन बिरेनच्या व्हिडिओज वगैरेमध्ये बघतो, पण हे आपल्या इकडे मालवणमध्येही फिले पीसेस केले जातात, त्यासाठी हा व्हिडिओ आपण केलेला आहे. बघा फिले पीसेस मालवणमध्ये कशा प्रकारे करतात बघा, क्या बात आहे. तर गोव्यात जर तुम्ही जाल ना तर तुम्ही चणक फ्राय मागितलात तर तुम्हाला असे फिले केलेले पीसेसच फ्राय करून मिळतात. आता तिथे रवा आणि तांदळाचं पीठ दोन्ही वापरलं जातं आणि मग ते फ्राय केलं जातं. आता बघा हेमंत दादा ते काटेरी पीसेस आहेत ना त्याचे तुकडे पाडणार, त्याचे नॉर्मल तुकडे होणार, ते फिले होऊ शकत नाही, कारण फिलेच्या लॉजिकच आहे की बोनलेस पीस, तर त्याचे तुकडे पाडले जातात. तर हे तुम्ही फ्राय करू शकता किंवा साराती वापरू शकता. बघा, तर आपल्याला वाटतं की हे सगळं फॉरेनमध्येच होतं, आपल्याकडेही हे होतं. मालवण मालदीव्सपेक्षा कमी नाही. आपले मस्त फिले पीसेस तयार आहेत. क्या बात आहे, मस्त. होय बरोबर, परफेक्ट. बिग थम्स अप आपल्या कुबल वहिनींसाठी. जबरदस्त असे फिले पीसेस त्यांनी कट करून दिलेले आहेत. आणि हेमंत दादा तर आपला यूट्यूब चॅनलचा स्टार आहेच. मस्त असं हा चणक किंवा जिताडा हे त्यांनी फिले करून आपल्याला दिलं आहे. क्या बात आहे. येस, तर मित्रांनो आता आपण आपली सुरमई आणि जिताडा फिले किंवा चणक फिले हा घेतलेला आहे. आणि खरंच म्हणजे फिले हे जास्त मी पण मालवण मार्केटमध्ये कोणाला करून घेताना, करता तर सर्वांनाच येत असेल, पण करून घेताना कधी बघितलं नाही आहे. हेमंत दादा पण बोलला की अरे फिलेचा एक मस्त व्हिडिओ कर, कारण सहसा कोण फिले करत नाही, पीसेस पाडतात त्याचे. तर आपण फिले करून घेतलेलं आहे. आणि ह्याला ना जास्त वेळ फ्राय करायचा नसतो, कारण फिलेचे पीसेस असतात ना ते एकदम असे थिन पीसेस असतात, त्यामुळे थोडा वेळ फ्राय करायचा असतो. पण मस्तपैकी सोमवारी आपल्याला फिश फिले करायचा चणकचा व्हिडिओ मिळाला. आता हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि ह्याच्या अगोदर कधी तुम्ही फिश फिले होताना बघितला होता का तेही आपल्याला कळवा. आणि असे छान छान सुंदर सुंदर व्हिडिओज बघण्यासाठी आपला यूट्यूब चॅनल Gaav Gazali ह्याला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर असे छान छान सुंदर सुंदर कोकणातले, कोकणातल्या जवळपासचे व्हिडिओ आपण नेहमीच तुमच्यापर्यंत आणत असतो. सध्यासाठी एवढंच. माझं नाव क्षितिज जुनारी, आपल्या यूट्यूब चॅनल गाव गजालीवरनं. पुन्हा भेटूया.